आम्हाला ते पण रिपोर्ट येते. कोण सांगत आहे तुम्ही, कोणता कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळच आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नाव सांगितले ना तर पायाखालची वाळू सरकार तुमचे सुद्धा. देवासारखे चॅनलवाले आणि पत्रकार देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरे पण ते दिसलं आम्हाला, लक्षात आलं चाबऱ्यापणा आमचा. हुल्लडबाज सरकार हे करा. 4 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं आरक्षण दे, आम्हाला मुंबईला यायचं नाही. हे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्याला विचारा, आमचं कशाला दाखविता? आम्हाला झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही, खायला जागा नाही. आई ते दुकानं बंद केली, आमची मागची लाईट बंद केली, ते दाखवलं का तुम्ही? काय केलं का रे? पोरांचे काय हाल चालले, काय नाही चालले, गाड्या अडवून देत, जेवणाच्या गाड्या अडवून देत. उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं, आंदोलकाने तसं केलं. काय अडचण नाही, तुम्हाला दाखवायचं दाखवा, नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू, आम्ही जातो आणि लढणार आहे. तुम्ही उगाच काहीतरी सरकारचं ऐकून आमच्या मागे लागता, हे सुद्धा चांगलं नाही. मग असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला दाखवायला लागलात म्हणजे का तुम्ही कसं वागणार असं थोडं आहे. बरं, परवा ऐकलं तुमचं, तेरवा ऐकलं, काल पण ऐकलं, ठीक आहे. तुम्ही रोज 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 तेच जर चांगले भोंगळे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, 100% करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळे रिपोर्ट मार टाकते. DTH असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही तुमचं. जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं हुल्लडबाज नाही, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं, आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडीत्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचं तुमतून वाचिता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते. कोण सांगत आहे तुम्ही, कोणता कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळच आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नाव सांगितले ना तर पायाखालची वाळू सरकार तुमचे सुद्धा. मी खोटं बोलत नाही. 2 वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखी बोललो नाही, एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही. इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी. पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणांना, म्हणून हे बोलायला लागलं. नाही 2 वर्षात बरं शब्द काढलेला नाही. देवासारखे चॅनलवाले आणि पत्रकार देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरे पण ते दिसलं आम्हाला, लक्षात आलं चाबऱ्यापणा आमचा. ठीक आहे, आम्हाला नीट करायचं. तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार, हे पण ध्यानात ठेवा तुम्ही. माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या, तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही पाहिजे या मताचा मी. आणखी मी नाव घेतलं नाही, मला घ्यावं लागेल नाविलाज, मग नंतर माझं पोरांना हात जोडून विनंती, पोराव होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या, पोलीस बांधवाला सहकार्य करा, मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा.
सगळ्यांनी CST असं इकडे तिकडं कुठं असतात ते जागा सोडून द्या. अरे मी तुमच्यासाठी तर सोडतोय पोरांनो, मला आज उठता बसता येणार आता, मला या अंगावरची अंगावर होत आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या. मला तुम्ही जर उपोषणात सुद्धा बोलायला लागत असताल तर काय अर्थ आहे का त्याला? मला इतक्या कडक उपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा, इथं आडू नका, तिथं आडू नका, शांत राहा, ही माझ्या तुम्ही अपेक्षा सुद्धा नसली पाहिजे माझ्याकडून. पोरांनो, मला दम लागतो बोलताना. आज चौथा दिवस आहे, पहिले 2 दिवस म्हणजे एकूण 6 दिवस. मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभं राहू नका, तिकडं उभं राहू नका. तुम्ही मनानेच रस्त्यावर उभं नाही राहिलं पाहिजे, तुम्ही गाड्या नाही अडल्या पाहिजे मनानेच. मला बोलायला त्रास होईल, पोटात आग व्हायली माया, मला आणखीन त्रास होऊ नये. माझं तोंड आता चिटकायला लागलंय, पाणी माझ्या तोंडाला सारखं पाणी यायला लागलंय, मला सारखं सारखं थुकायला लागलं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. CST असेल काय असेल, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती सगळ्या.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.